भारतामध्ये दर 4 मिनिटांमध्ये एक व्यक्ती ही स्ट्रोकमुळे मृत्युमुखी पडते आणि दरवर्षी जवळपास 6 ते 7 लाख लोकांना या ब्रेन स्ट्रोक किंवा पक्षघातामुळे कायमचं अपंगत्व येतं. ब्रेन स्ट्रोक हे जगामध्ये मृत्युमुखी पडण्याचे दुसरे प्रमुख कारण आहे आणि अपंगत्व येण्याचे तिसरे प्रमुख कारण आहे. स्ट्रोक म्हणजे आपल्या मेंदूचा झटका आणि हा एक अचानक होणारा आपत्कालीन आजार आहे आणि हा फक्त वृद्ध लोकांमध्येच होत नाही, तर आजकाल तरुण लोकांमध्ये सुद्धा हा आजार दिसून येतो आहे. पण आनंदाची बातमी अशी की आपण जर काही खबरदारी घेतली तर 80% स्ट्रोक हे टाळले जाऊ शकतात आणि आपण जर लवकरात लवकर स्ट्रोक झाल्यावर जर उपचार घेतला तर येणारे जे अपंगत्व आहे ते सुद्धा आपण टाळू शकतो. तर मित्रांनो, आज वर्ल्ड स्ट्रोक डेच्या निमित्ताने आपण बघूया की स्ट्रोक म्हणजे काय, त्याची लक्षणे कोणती आणि स्ट्रोकच्या उपचारामध्ये वेळेला इतकं महत्त्व का आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे. हा तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी किंवा तुमच्या ओळखीच्या लोकांसाठी खूप कामी येऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जरूर बघा आणि या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल त्याला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर ब्रेन स्ट्रोक किंवा पक्षाघात म्हणजे काय किंवा तो कसा होतो. आता आपला जो मेंदू आहे त्याला रक्तवाहिन्यांच्या द्वारे ऑक्सिजनचा पुरवठा केला जातो. आपल्या मेंदूच्या ज्या पेशी आहेत त्यांना जिवंत राहण्यासाठी ऑक्सिजनची खूप गरज असते. मेंदूच्या पेशींना जर 4 ते 5 मिनिटं सुद्धा ऑक्सिजन मिळाला नाही तर त्या कायमच्या मरण पावतात. तर मित्रांनो, आता हा जो रक्तपुरवठा आहे त्याच्यामध्ये जर काही अडथळा निर्माण झाला तर आपण त्याला म्हणतो ब्रेन स्ट्रोक. आता हा जो ब्रेन स्ट्रोक आहे हा 2 प्रकारचा असतो. हे 2 प्रकार कोणते? तर तुम्ही इथे बघू शकता की ही आहे नॉर्मल रक्तवाहिनी आणि आता ही जी रक्तवाहिनी आहे इथे काय आहे की इथे असे कोलेस्टेरॉलचे पॅचेस तयार झाले आहेत आणि त्यामुळे हे पॅचेस जर कधी फुटले तर इथे एक रक्ताची गुठळी तयार होते आणि ही रक्ताची गुठळी तयार झाल्यावर इथून होणारा जो रक्तप्रवाह आहे तो कायमचा बंद होतो. आता असा जो स्ट्रोक होतो त्याला म्हणतात ischemic stroke. आता दुसरा जो प्रकार आहे स्ट्रोकचा, इथे काय होतं की रक्तवाहिनी जी आहे ती फुटून जाते आणि त्यामुळे आपल्या मेंदूमध्ये रक्त जमा होते आणि या रक्तामुळे जे प्रेशर पडतं त्या प्रेशरमुळे आपल्या मेंदूच्या ज्या पेशी आहेत त्या मरण पावतात. आता असा जो स्ट्रोक आहे त्याला म्हणतात hemorrhagic stroke.
तर अशा प्रकारे हे स्ट्रोकचे मुख्य दोन प्रकार आहेत, ischemic stroke आणि hemorrhagic stroke. त्याच्यामधला हा जो ischemic stroke आहे हा सगळ्यात जास्ती आपल्याला कॉमनली दिसून येतो. जवळपास स्ट्रोकचे जे 85% जो स्ट्रोक आहे तो इस्केमिक असतो आणि जवळपास 15% जो स्ट्रोक आहे तो हिमरेजिक असतो. तर आता आपण स्ट्रोक काय आहे हे तर समजून घेतलं, पण आपल्याला स्ट्रोक होऊ शकतो का हे आपल्याला कसं समजेल? तर स्ट्रोक होण्यासाठी काही जोखमीचे घटक असतात. तर हे जोखमीचे घटक कोणते? जर उच्च रक्तदाब असेल तर स्ट्रोक होऊ शकतो. मधुमेह असेल, आपली शुगर जर कंट्रोलमध्ये नसेल तरी सुद्धा स्ट्रोक होऊ शकतो. जर धूम्रपान खूप प्रमाणात होत असेल तर स्ट्रोक होऊ शकतो. तुमची कोलेस्टेरॉलची जी लेवल आहे रक्तातली ती जर खूप जास्ती असेल तर स्ट्रोक होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही अजिबात व्यायाम करत नसाल, व्यायामाचा अभाव आहे, बैठी जीवनशैली आहे तर स्ट्रोकचं रिस्क इथे वाढते. आणि काही हृदयरोग असतात की ज्यामध्ये सुद्धा स्ट्रोकची रिस्क वाढू शकते. तर आपल्याला यापैकी काही जोखमीचे घटक आपल्या आयुष्यामध्ये असतील तर आपल्याला स्ट्रोक होण्याची शक्यता खूप जास्त आहे. बरं, आता स्ट्रोक झाला आहे हे कसं ओळखायचं? तर त्याचे काही इम्पॉर्टंट लक्षणं असतात आणि ते लक्षात ठेवण्यासाठी एक निमोनिक दिला आहे, त्याला म्हणतात बी फास्ट. बीचा अर्थ काय होतो? बीचा अर्थ होतो बॅलन्स. जर आपला चालताना तोल जात असेल तर हे स्ट्रोकचे लक्षण असू शकते. ईचा अर्थ होतो आईज. जर दिसण्यामध्ये जर आपल्याला काही प्रॉब्लेम येत असेल तर हा सुद्धा स्ट्रोकचं लक्षण असू शकतं. आता हे जे दोन लक्षणं आहे हे स्ट्रोक शिवाय काही इतर कारणांमुळे सुद्धा होऊ शकतात, पण पुढची जी लक्षणं आहे ही फक्त स्ट्रोकमध्येच दिसून येतात. तर पुढचं लक्षण काय आहे? एफ. एफ म्हणजे फेस किंवा चेहरा. आता एका साईडचा चेहरा जर वाकडा होत असेल तर हा एक स्ट्रोकचं लक्षण असू शकतं. दुसरं ए म्हणजे आर्म्स. आपल्या एका भागाची, उजव्या किंवा डाव्या भागाचा हात किंवा पाय हा जर उचलता येत नसेल, त्यामध्ये वीकनेस आलेला असेल तर हे सुद्धा स्ट्रोकचं लक्षण असू शकतं. आणि एस पासून येतं स्पीच. बोलताना जर शब्द व्यवस्थित उच्चारता येत नसेल, बोली जर अडखळत असेल तर हे सुद्धा स्ट्रोकचं लक्षण असू शकतं. आणि टीचा अर्थ काय? टी म्हणजे टाइम. आता यापैकी कोणते जरी लक्षणं जर आपल्याला पेशंटमध्ये दिसले तर तुम्ही जास्ती वेळ न घालवता त्याला त्वरित रुग्णालयात नेलं पाहिजे. तर आता ब्रेन स्ट्रोक जर झालाच तर काय करायचं? तर मित्रांनो, आमच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक गोष्ट म्हटली जाते आणि ती म्हणजे टाइम is brain. म्हणजे जितका जास्त तुम्ही पेशंटला ट्रीटमेंट देण्यास वेळ घालवाल तितके त्याच्या मेंदूच्या ज्या पेशी आहेत त्या मरण पावतील. दर एक मिनिटामागे जर एक मिनिट आपण पेशंटच्या ट्रीटमेंटला उशीर लावला तर 2 लाख पेशी, मेंदूच्या 2 लाख पेशी या मरण पावतात. तर महत्वाचं काय आहे की लवकरात लवकर पेशंटला योग्य रुग्णालयात घेऊन जाणे. तर इथे आपण कोणता शब्द वापरला आहे? योग्य. तर आता योग्यचा अर्थ काय? तर आपल्याला अशा रुग्णालयात पेशंटला घेऊन जायचं आहे की जिथे CT स्कॅनची सोय आहे. आता CT scan का महत्वाचा आहे की पेशंटला ischemic stroke झाला आहे, म्हणजे रक्ताची गुठळी होऊन स्ट्रोक झाला आहे, की हिमरेजिक किंवा रक्ताची वाहिनी फुटून स्ट्रोक झाला आहे, हे आपल्याला फक्त CT स्कॅनमुळेच कळू शकतं. आणि हे जे दोन्ही स्ट्रोक आहेत त्याची जी ट्रीटमेंट आहे त्या अगदी भिन्न आहेत. दुसरं म्हणजे तिथे ICUची सोय असली पाहिजे, कारण ही जे स्ट्रोक आहे त्याची ट्रीटमेंट ही ICU मध्येच केली जाते. आणि त्याचबरोबर त्या रुग्णालयामध्ये ऑपरेशन थिएटरची पण सोय असायला पाहिजे, कारण कधी कधी पेशंटला ऑपरेशनची गरज सुद्धा पडू शकते. आपल्याजवळ जर एखादं स्ट्रोक युनिट असेल किंवा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असेल तर तिथे आपल्याला या सगळ्या सोयी मिळू शकतात. तर अशा योग्य रुग्णालयातच आपल्याला पेशंटला घेऊन जायचे आहे. तर आता पेशंटला जर hemorrhagic stroke झाला असेल आणि आपण लवकरात लवकर जर त्याला रुग्णालयात घेऊन गेलो तर आता मुख्यत्वे करून hemorrhagic stroke होण्याचे कारण असते खूप हाय BP. आता जर आपण पेशंटला त्वरित हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो आणि त्याचं जर BP जे आहे ते आपण जर कंट्रोल केलं किंवा कमी केलं तर होणारा जो रक्तस्राव आहे तो आपण कमी करू शकतो. आता हे जे hemorrhagic stroke आहे याचं दुसरं कारण असू शकतं की पेशंटला काही रक्त पातळ करायचे औषधं चालू असू शकतात, तर हे सुद्धा औषधं आपल्याला बंद करावे लागतात आणि कधी कधी पेशंटला ऑपरेशन किंवा सर्जरीची पण गरज पडू शकते. तर अशा प्रकारे जर आपण लवकरात लवकर पेशंटला हॉस्पिटलला नेलं, hemorrhagic stroke त्याला जर झाला असेल तर आपण त्याला मृत्यूपासून वाचवू शकतो किंवा अपंगत्वापासून वाचवू शकतो. आता दुसरा म्हणजे ischemic stroke. आता ischemic stroke आपण ऑलरेडी बघितलं आहे की जवळपास 85% जे स्ट्रोक आहे ते ischemic stroke असतात. आणि ischemic स्ट्रोकमध्ये जर तुम्ही पेशंटला जर त्याला जे सिम्पटम्स चालू झाले आहेत त्याच्यापासून जर 4.5 तासाच्या आत जर तुम्ही पेशंटला हॉस्पिटलमध्ये नेलं तर आपण रक्ताची जी गुठळी आहे ती विरघळवण्याची काही औषधं पेशंटला देऊ शकतो. त्यामुळे पेशंटचं जे अपंगत्व आहे ते आपण पूर्णपणे टाळू शकतो. तर अशा प्रकारे पक्षाघात किंवा ब्रेन स्ट्रोक यामध्ये वेळेला खूप महत्त्व आहे. तुम्ही लवकरात लवकर रुग्णाला हॉस्पिटलला नेणं खूप महत्त्वाचे आहे.
तर असा हा जो भयानक आजार आहे त्याची ट्रीटमेंट करण्यापेक्षा तो टाळलेलाच बरा. आपण आधीच बघितलं होतं की आपण जर योग्य जीवनशैली वापरली तर 80% जे स्ट्रोक आहे ते आपण टाळू शकतो. तर ते आपण कसं करू शकतो? तर दररोज 30 मिनिटं चालायला पाहिजे किंवा कोणताही व्यायाम तुम्ही करू शकता. तुम्हाला जर उच्च रक्तदाब असेल किंवा तुम्हाला डायबिटीस असेल तर तो रक्तदाब आणि शुगर तुम्ही कंट्रोलमध्ये ठेवणं खूप आवश्यक आहे. धूम्रपान हे टाळलं पाहिजे. वजन जर आपलं खूप जास्ती वाढलं असेल तर ते सुद्धा कमी करणं खूप आवश्यक आहे. आणि त्याशिवाय आपल्या जीवनामध्ये जर काही ताणतणाव असतील तर त्याच्यावर सुद्धा आपण काही उपाय करायला पाहिजे. तर मित्रांनो, आजच्या जागतिक वर्ल्ड स्ट्रोक डेच्या निमित्ताने माझा तुम्हाला संदेश आहे की स्ट्रोकचे लक्षणे ओळखा, ताबडतोब रुग्णाला रुग्णालयात घेऊन जा आणि मेंदूचा बचाव करा. तुम्ही सुद्धा या वर्ल्ड स्ट्रोक डेच्या निमित्ताने एक चांगलं काम करू शकता की आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, त्यामुळे त्यांचा सुद्धा स्ट्रोकपासून बचाव होऊ शकतो. आणि या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर याला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.